माझं नाव तुषार मोहन भोसले रुई गोडगाव तालुका बार्शी ह्या धंद्यात येण्याचं मुख्य कारण म्हणजे अटॅक तर अटॅक म्हणजे स्वतः अनुभवलेला प्रसंग तर दोन हजार अठरा साली वडिलांना अटॅक आला होता अटॅक आल्याच्या एकदम पहाटे पहाटे चार साडेचारच्या दरम्यान अटॅक आला होता त्यावेळेस आम्ही बार्शीला घेऊन गेलो बार्शीला घेऊन गेल्याच्यानंतर एक सात आठ लाख रुपये खर्च झाला मग खर्च झाल्याच्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही खर्च तुमचा हो द्या पण माणूस वाचला हे महत्वाचं आहे मग तिथून डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्ही लाकडी घाण्याचं तेल खात जावा चार पाच महिने आम्ही काही रिस्पॉन्स दिला नाही की बाबा ठीक आहे जाऊ द्या खाऊ नाही खाऊ परत एक चार ते पाच महिन्याच्या नंतर वडील परत त्रास व्हायला लागला त्रास व्हायला लागल्याच्यानंतर आम्ही काय केलं नाही बाबा म्हटलं आता निश्चय करून लाकडी घाण्याचं तेलच आणायचं म्हटलं मग लाकडी घाणे तर आपल्या भागात नव्हते मग त्यामुळं आपण काय केलं किंवा सोलापूरला जाऊन लाकडी घाण्याचं तेल करडई आणि शेंगदाण्याचं तेल आणत होतो आपण सोलापूरला जाऊन मग ते दर महिन्याला जायचं तेल घेऊन यायचं त्यात आपला काय मेळच लागत नव्हतं किंवा सगळी कामं सोडून तिकडं जायचं तेल घेऊन यायचं लांब पडत होतं मग आता करायचं का असंच बघत बघत एक सेकंड हँड लाकडी एक ते एक सेकंड हँड गाणा घेतला मग त्या गाण्यावरून आपण काय करायला गोवते घरच्या घरी आपलं पाच किलो दहा किलो तेल गाळप करायचं आणि खायचं हे चालू होतं मग त्या पिरियडमध्ये मला जॉबच्या ऑर्डर भरपूर येत होत्या की जॉबच्या ऑफर येत होत्या माझे शिक्षण सिव्हिल डिप्लोमा झालेलं त्याच्यामुळं मला पुण्यामध्ये मुंबईमध्ये जॉबच्या ऑफर भरपूर येत होत्या वडिलांचं असं झाल्यामुळं एक मला तुम्ही इच्छाच होती की बाबा घर सोडून जायची मग करायचं काय वडील काय म्हटले मग आता आपण लाकडी घाण्याचा व्यवसाय चालू करूया मग ठीक आहे म्हटलं करूया मग एक छोटा गाणं घेतलेला छोटा पहिला त्याच्यावरती आपण घरगुती काढायचं मग हळूहळू हळूहळू चालू केलं की बाबा गळप करायचं आणि लोकांना द्यायचं मग तो रिस्पॉन्सही कमी आला गावाकडच्या साईडला तो रिस्पॉन्स कमी आला कारण गावाकडचे लोक थोडे पैशाचा विचार करणार नाही मग करायचं काय तिथूनही थोडं मन डायवर्ट झालं की अरे बाबा धंद्यातही काय आपल्याला जमत नाही वडील काय म्हटले की बाबा धीर हरू नको धाराशिवला आपण टाकूया म्हणजे धाराशिवला टाकला तिथंही सुरुवातीला एक किलो दोन किलो पाच किलो जात होतं महिना दोन महिना चार महिने भाड्याचंही म्हणजे घरातून भाडं भरलं थोडक्यात हळूहळू हळू करत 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 धीर न सोडता हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी करत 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 एक किलोचं दोन किलो दोन किलोचं तीन किलो लोकांच्या मागण्या वाढत गेल्या लोकांना माहिती होत गेलं तिथून हळूहळू आणि महिन्याला साधारणतः आपलं पावणे दोन ते दोन टनाच्या आसपास विक्री आहे तेलाची चा। मागणी चांगली आहे सुरुवातीला एक दोन किलो होतं आज महिन्याला दीड ते पावणे दोन दोन टनापर्यंत तेलाला मागणी आहे लोकांचा रिस्पॉन्स लॉकडाऊनपासून वाढलेला आहे किंवा लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत त्यांना आज प्रत्येक गोष्टीत विचार करून घ्यायला लागली प्रत्येक गोष्टी चांगल्याच खायला एक महिना उत्पन्न किती मिळतं तुम्हाला महिन्याला महिन्या काठी बघा मला साठ ते पासष्ट हजार रुपये राहतात आणि सर्व म्हणजे पगारी वगैरे देऊन साठ ते पासष्ट हजार रुपये राहतात